खराब रस्त्यांच्या निषेधार्थ पोहंडूळ ग्रामस्थांचं जलसमाधी आंदोलन. तालुक्यातील पोहंडूळ ते पोहंडूळ दरम्यान मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्त्याचं काम करण्यात आलंय. मात्र सदरचं काम अत्यंत बोगस व निकृष्ट दर्जाचं झाल्यानं पोहंडूळ ग्रामस्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गुरुवार 7 ऑगस्ट रोजी जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सोनपेठ तालुक्यात पोहंडूळ ते पोहंडूळ या रस्त्याच्या कामाला 6 महिन्यांपूर्वी मंजुरी देण्यात आली. अर्ध काम करण्यात आले, मात्र सदरचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं दिसून येत आहे. संबंधित कंत्राटदारानं अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलंय. ही बाब संबंधित कंत्राटदार व शासकीय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली, मात्र अद्याप दखल घेतली जात नाही. बोगस कामाच्या चौकशीची मागणी करण्यात आली, मात्र या मागणीकडे देखील कानाडोळा केला जातोय. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी गुरुवार 7 ऑगस्ट रोजी गोदावरी नदी पात्रात आंदोलन केलं. या दरम्यान एनडीआरएफ, सीबीआरएन पथक मारुती कुसुमकर, नाथा चव्हाण, बाळू मिसाळ, बाळू चव्हाण दाखला झाले होते. या आंदोलनात जगन्नाथ जाधव, अविनाश जाधव, गजानन कापसे, कृष्णा जाधव आदींसह स्वाभिमानी शेतकरी संघटना, विशंभर गोरे, प्रहार संघटनेचे अशोक मस्के, उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होते.